श्री हरी. गरुड पुराण नुसार संतती निर्मिती. ब्राह्मण पुरुष आणि क्षत्रिय स्त्री यांच्यापासून मूर्घावसिक्त नामक संतती निर्माण होते. ब्राह्मण पुरुष आणि वैश्य स्त्री यांच्यापासून अंबष्ठ्या नावाची संतती निर्माण होते. ब्राह्मण पुरुष व शूद्र स्त्री यांच्यापासून पार्श्व किंवा निषाद नावाची संतती निर्माण होते. क्षत्रिय पुरुष आणि ब्राह्मण स्त्री यांच्यापासून निर्माण झालेली संतती सूत संतती होय. क्षत्रिय पुरुष आणि वैश्य स्त्री यांच्यापासून निर्माण झालेली संतती माहिष्य नामक संतती होय. क्षत्रिय पुरुष आणि शूद्र स्त्री यांच्यापासून जी संतती होते ती ग्लेच्छकी संतती होय. वैश्य पुरुष आणि ब्राह्मण स्त्री यांच्यापासून निर्माण झालेली संतती वैदेहक संतती होय. वैश्य पुरुष आणि क्षत्रिय स्त्री यांच्यापासून निर्माण झालेली संतती माघ नामक संतती होय. वैश्य पुरुष आणि शूद्र स्त्री यांच्यापासून निर्माण झालेली संतती करण नामक संतती होय. शूद्र पुरुष आणि ब्राह्मण स्त्री यांच्यापासून निर्माण झालेली संतती चंडाल संतती होय. शूद्र पुरुष आणि क्षत्रिय स्त्री यांच्यापासून क्षत्ता नामक संतती उत्पन्न होते. शूद्र पुरुष आणि वैश्य स्त्री यांच्यापासून आयोगव नामक संतती निर्माण होते. श्री हरी.